आज मी आलेले आहे आळंदी इथून पुढे चिंबळी हे जे गाव आहे त्याच्या बर्गे वस्तीवर. तुम्ही बघू शकता, पूर्ण परिसर हा एकदम जंगल वस्ती आहे आणि चारी बाजूनी सगळं खडकाळ आणि डोंगर सदृश सगळं आहे. इथे कमीत कमी 25 ते 30 फूट खोल खड्डा करून, माझ्या मागे बघा, वक्फ बोर्डाने ताबा मारण्याची तयारी केलेली आहे. इथे एका मशिदीचं काम सुरू आहे आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात हे काम सुरू आहे. बघा, मशिनी सगळे त्यांचे जे काही आहे, म्हणजे आत्ताचे जे उपकरणं वगैरे आहेत ते सगळे आणून तिथे पडलेले आहेत, ट्रका लागलेल्या आहेत, माल पडलेला आहे. या ठिकाणी इथल्या ज्या तहसीलदार आहेत ज्योती देवरे मॅडम यांना मी विनंती करते की या कामावर स्टे आला होता, थांबवायला सांगितलं होतं, तरी देखील काम त्यांचं जोरात सुरू आहे. हे काम तात्काळ थांबवण्यात यावं. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मी या लाईव्ह मधून निवेदन करते, सगळ्यांनी हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. त्यांना मी या ठिकाणी आवाहन करते, विनंती करते की वक्फ बोर्डाचा प्रश्न आपल्या भारत देशाला पोखरून खाण्यासाठी आ वासून उभा आहे आणि हा यक्ष प्रश्न आपल्या समोर उभा असताना देखील अशा पद्धतीचं देवाची आळंदी, ज्ञानोबा रायांची जी आळंदी आहे त्या आळंदीला एक ग्रहण लागल्याप्रमाणे हे चिंबळी येथील बर्गे वस्तीमध्ये हे एवढं मोठं बांधकाम यांनी करायला सुरुवात केलेली आहे. ताबडतोब हे बांधकाम या ठिकाणी थांबवण्यात यावं आणि ज्यांनी ही जागा विकलेली आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्यांनी जागा मालक असल्यामुळे जागा जरी विकलेली असेल तरी ती कुणाला विकताय किंवा याच्यामुळे आपल्या इतर लोकांना, इतर आपल्या हिंदू धर्मियांना काय त्रास होणार आहे याचा विचार न करता त्यांनी या लोकांना ही जागा विकलेली आहे. त्या लोकांचं देखील या ठिकाणी दखल घेतली जावी आणि पुन्हा एकदा आमचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना या लाईव्ह मधून मी आवाहन करते, त्यांना मी विनंती करते की ताबडतोब तात्काळ ज्योती देवरे मॅडम ज्या आहेत इथल्या तहसीलदार यांना आदेश देऊन हे काम त्वरित थांबवण्यात यावं. जय श्रीराम, हर हर महादेव.